सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर आपणास आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळ सणाच्या लक्ष लक्ष मंगलमय खूप खूप शुभेच्छा देते. अंगणभर पडला, अंगणभर पडला उजेड पणतीचा, अंगणभर पडला उजेड पणतीचा, दाराला मान फुलांच्या तोरणाचा, दाराला मान फुलांच्या तोरणाच्या. आमच्याकडून आपणास लाख लाख शुभेच्छा दिवाळ सणाच्या, लाख लाख शुभेच्छा दिवाळ सणाच्या. आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळ सणाच्या आपणास मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आपणा सर्वांना माहिती आहे की 5 दिवसांचा दिवाळ सण म्हणजे अगदी आपली मरगळ झटकून टाकून आनंदाचं, उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण तयार करणारा हा आपला भारतीय सण. <clears throat> हा 5 दिवसांचा सण असतो. सर्वात आधी वसुबारस, गाई वासरांच्या अंगी असणारी असणारी उदारता, वात्सल्यता आपणा सर्वांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्यानंतर येणारा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी लोक धनाची पूजा करतात. त्याचबरोबर अनेक लोक या दिवशी सोने देखील खरेदी करतात. त्यानंतर येणारा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध झाला. या दिवशी लवकर उठून अभ्यंगस्नान करण्याची प्रथा देखील प्रचलित आहे. त्यानंतर येणारा महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. दिवाळीचा हा खास दिवस. या दिवशी संपत्तीची देवता असणाऱ्या लक्ष्मी मातेची आणि गणपतीची पूजा केली जाते. त्याचबरोबर घरात सुखसमृद्धी भरभराट नांदो यासाठी प्रार्थना देखील केल्या जाते. त्यानंतरचा दिवस म्हणजे बलिप्रतिपदा पाडवा. या दिवशी बळीराजाची रांगोळी काढून त्याचे पूजन केल्या जाते. त्याचबरोबर इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना देखील केल्या जाते. त्याचबरोबर पाडवा म्हणजे या दिवशी अनेक ठिकाणी सायंकाळी पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि आपल्या पतीला औक्षण देखील करते आणि पतीसुद्धा या दिवशी आपल्या पत्नीला सुंदर अशी भेटवस्तू देतो. अशा प्रकारे पाडवा साजरा केला जातो. त्यानंतरचा दिवस म्हणजे भाऊबीज. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी मंगलमय प्रार्थना करते आणि भाऊ देखील तिला भेटवस्तू देऊन तिच्यावर प्रेम करतो आणि संरक्षणाचे वचन देतो. अशा प्रकारचा 5 दिवसांचा हा दिवाळ सण अगदी थाटामाटात सर्वत्र साजरा केला जातो. आणि मी आपणास ही विनंती करेल की हा दिवाळ सण साजरा करत असताना आपण फटाकेमुक्त, प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूयात. कारण आपणास माहिती आहे की प्रदूषणाचे परिणाम किती वाईट असतात आणि म्हणूनच मी म्हणेल की फटाके न फोडता ही दिवाळी आपण साजरी करूयात. पुनश्च एकदा आपणा सर्वांस दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देते. आली दिवाळी, आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी. चला तर मग हा पवित्र असा सण आपण आनंदाने आणि आरोग्यदायीपणे साजरा करूयात. माझ्या शब्दांना इथेच विराम देते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.